ओरे बापरे, शांत बोल नको मग.
आली बाबू. आणि ऑन the way मी मस्त ज्वारीचे मुरमुरे घेतले, आता तेच अनाया खात आहे. इकडे माझी व्हेज थाळी आलेली आहे. जिथे आम्हाला एका तासात पोहोचायचं होतं तिथे आम्हाला 2 ते 2.5 तास लागतंय. काही मिनिटं जागेवर असे बसत नाहीत, कंटिन्यू वळवळ करत असते. खूप सुंदर, म्हणजे we are just loving this place.
Big one. हा, राईट हँड कर, हाय कर, हाय. चिवताई नाही का? हाय कर, हाय.
हाय.
हे पाहिजे की नाही? अनुला पकड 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 पकड. सगळे फ्रेम मध्ये आहे. इकडे पण काम सुरू आहे नवीन सेटअपचं.
Thanks to Priyanka. एकदम काय. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस पण खूप बिझी आहे आणि अनाया आता लवकरच 1 वर्षाची होणार आहे, तर त्यासाठी आम्ही तिचा प्री बर्थडे शूट करण्यासाठी चाललेलो आहे. एक खूप छान डेस्टिनेशन आहे. प्रियंकाच तिचा शूट करणार आहे ॲज युजल. तर तिच्याच फार्म हाऊसवर चाललेलो आहे. आम्हाला ॲक्च्युली आउटडोअर शूटच करायचा होता, तर तिने सजेस्ट केलेलं आहे की असं असं करू. मला फार काही आयडिया नाही आहे, तिच्यावर सोपवलं होतं मी की मला फक्त सांगितलं की आउटडोअर शूट करायचं आहे आणि तिने ते सजेस्ट केलं आहे सगळं. खूप असा सिम्पल साधा असा शूट करणार आहे आम्ही. तर चला मग आजचा दिवस कसा स्पेंड करते हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पूर्ण दाखवते मी. आणि आता सकाळ झाली. सकाळी आम्ही लवकर तर नाही उठलो, नॉर्मली आमच्या ज्या वेळेवर उठतो त्याच वेळेवर, कारण आम्हाला जायला फार घाई नाही आहे. 1-2 वाजता तिथे पोहोचायचं आहे. तर आमचा ब्रेकफास्ट, अनायाचा ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून आरामात निघणार आहे. पण सगळ्यात आधी तिची आंघोळ करून घेतली आणि इकडे मी ब्रेकफास्ट बनवत होती. तर ब्रेकफास्टमध्ये काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मी अनायासाठी बीटरूट, पनीर वगैरे सगळं स्टफ्ड पराठा बनवला होता आणि तोच आमच्यासाठी सुद्धा बनवलेला आहे. बघा, दूध गरम करायला ठेवला आहे अनायासाठी. तर आता अनाया 1 वर्षाची होणार आहे आणि मी असं विचार केला की आता 1 वर्षाची झाल्यावर ॲक्च्युली बाहेरचं दूध देतात, पण आता 10-12 दिवसच राहिलेले आहेत. मी म्हटलं आपण तिला बाहेरचं दूध देणं सुरू करूया, कारण आम्ही जाणार आहे एका ट्रिपवर आणि ती ट्रिप कुठे काय तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये बघायला मिळणारच आहे. तर तिला थोड्या थोड्या गोष्टींची सवय झाली पाहिजे, म्हणजे आमची ट्रिप जरा सोयीस्कर होईल. कालच दिलं पहिल्यांदा, आज दुसरा दिवस तिला दूध देण्याचा. तर तिने फार घेतलं नाही आहे, तर हळूहळू सवय लागेल. तर असंच एकाएकी कुठल्या गोष्टीची सवय लागत नाही बाळांना. तर तुम्हाला काहीही सवय लावायची असेल, तुम्हाला वाटतं की मला कुठे जायचं आहे, माझ्या बाळाने हे खाल्लं पाहिजे, तर you'll have to try from last 10 to 15 days. तर म्हणजे त्यांना थोडी थोडी सवय होईल त्या गोष्टींची, ते थोडे यूज टू होईल आणि खाईल. जर तुम्ही एकदम त्यांना कुठली गोष्ट ट्रॅव्हलिंगमध्ये द्यायला गेले तर ते खाणार नाही, म्हणून थोडंसं दूध इथे कोमट गरम करायला ठेवलेलं आहे. आमचा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे आणि आता ब्रेकफास्ट करून घेते. अनायाची आंघोळ झालेली आहे, रोशन तिला रेडी करतो आहे. तिला पण ब्रेकफास्ट देते, दूध देते आणि मग आम्ही दोघंही रेडी होतो आणि मग आजच्या शूटसाठी आम्ही निघतो. अनु नुसतं सांडून राहिलं.
पोरगी नुसतं गुळण्या टाकून राहिली.
नानू प्यायचं आहे ना बेटा,
गुळण्या नाही टाकायच्या भेटवायच्या. हा, डाडा दे ना, डाडा दे ना. हा.
फेकू नाही बेटा, फेकू नाही.
बरं प्यायला पाहिजे.
हां, असं नाही करू बेटा.
किती बदमाश आहे तू. बरं.
माझी सिंपल असले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन, दाखवीन हिरोईन.
आणि मी आता आंघोळ करून रेडी झालेली आहे आणि अनायाला आलेली आहे झोप. अनायाने दूध पिलं नाही तर जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाला फक्त ब्रेस्ट फीड करत आहात आणि ती आता ऑलमोस्ट 1 वर्षाची होत आलेली आहे, so this is very common की ते लोक आता बाहेरचं दूध घ्यायला त्रास देतील. अच्छा, जय जय करते. हां, ओके कर. आम्हाला मंदिर दिसलं की आम्ही जय जय करतो. तिला दूध द्यायचा कालपासून प्रयत्न करताय, तिने दोन्हीदा घेतलं नाही. थोडंसं डायल्यूट करून दिलं होतं मी, थोडंसं पाणी टाकून दिलं, कारण ब्रेस्ट फीड जे करतात ते थोडंसं पातळ असतं, ते त्यांना एवढं घट्ट दूध नाही जमणार आणि थोडं डायजेशनला पण त्रास होतो, म्हणून थोडं डायल्यूट करून दिलं होतं. त्याचबरोबर तिला दाता नाही, त्यामुळे तिचं जे सॉलिड फूड आहे ना ते थोडं डिले झालं द्यायला. म्हणजे पोळी वगैरे खाते ती, पण असं दुसरं अजून काही पराठा करून दिला, असं काय करून दिलं ना तर ती थोडा खायला त्रास देते. खायला त्रास देतेपेक्षा गिळतच नाही, ती थुंकते. जर दात उशिरा आले तर आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम पटापट देता येत नाही, कारण घशात फसायची भीती असते. 11 मंथ्सला तिला दाता आले, 11 महिन्याची झाल्यानंतर. तर तोपर्यंत तिला सरलाक किंवा पातळ पातळ फूड असंच देत होतो, त्यामुळे तिला तशी सवय लागली आता. तर ती सरलाक व्यवस्थित खाते, ते पण त्रासच देते, असं नाही की व्यवस्थित खाते, पण ॲटलिस्ट खाते सरलाक बाकी गोष्टींपेक्षा. तर आता तिला परत सरलाक देते आणि मग आम्ही आमची तयारी करून निघतो. अनायाला जेवायला द्यायचं म्हटलं पण ती झोपून गेली. तिला खूप झोप आली होती आणि ती थांबायलाच रेडी नव्हती, मग तिला झोपवून दिलं. आणि इकडे आता मी सरलाक बनवत आहे, तर तिच्यासाठी आता घेऊन जाते पॅक करून. तिने ब्रेकफास्ट पण केलेला नाही आहे, काहीच केलं नाही आहे, पण तिला झोप आली होती, तर मग ती तशी पण करत नाही, म्हणून तिला झोपवून दिलं. आणि मुलांचं असंच असतं, खूप अनसर्टन, म्हणजे आपण जसं प्लॅन करू तसं वेळेवर सगळं होईलच असं बिलकुलच गरजेचं नाही आहे. तर तिच्या सगळ्या खायच्या गोष्टी मी सोबत घेऊन जाते, तिची बॉटल भरली, तिचं सॅरलॅक आणि सगळ्या गोष्टी रेडी करून घेते. तर मी रेडी झालेली आहे. आणि पण असं नाही आहे की म्हणजे त्यांचं सगळं गोष्टी मॅनेज कराव्या लागतात म्हणून आपण बाहेरच फिरायचं नाही. आम्ही तिला खूप आधीपासून बाहेर फिरायची सवय लावलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या मागे पुढे होतातच, हे सगळं नॉर्मल आहे. तर पहिले आता तिचं सॅरलॅक बनवते आणि तिच्यासाठी रस्त्यात मला ना ते जे गव्हाचे मुरमुरे वगैरे असतात, तर गव्हाचे, नाचणीचे, तांदळाचे सगळे मिळतात, ते पण घ्यायचे आहे. तर ते मी पॅकमध्ये सोबत घेऊन जाईल, तर ते पण राहील सेफर साईड. मखाना असतो, राजगिऱ्याचा लाडू असतो, मुरमुरे असतात, हे सगळ्या गोष्टी मी सोबत घेते.
तर तिच्या जेवणाची फार अशी काही प्रॉब्लेम होत नाही. तर आता हे सराला इकडे होत आहे, मी तिची बॅग भरून देते. तिच्या बॅगमध्ये तिचे वाईप्स घेतलेले आहे, त्यानंतर खूप सारे डायपर्स घेतलेले आहे मी आणि इकडे शूज घेतलेले आहेत. ती झोपली आहे तर तिच्या बॅगेतच घेते, मग ती घालेल. त्यानंतर एक ड्रायशीट ठेवते, आजकाल लागत नाही ड्रायशीट, पण सोबत असलेली बरी. हे तिचे शूटसाठी लागणारे लॉंगवाले सॉक्स आहेत, ते मी घेतले होते, तर ते पण सोबत घेते. हे बघा, एवढी दूध तिला दिलेलं होतं ना मी, 100 ml पण नव्हतं, इतकं इतकं होतं. ते पण तिने थोडंसं खाली केलं, पण अर्धं त्याच्यातलं थुकलेलंच आहे. आणि हा तिचा मखाण्याचा आणि लाडूचा डबा आहे, तो पण सोबत घेतला. अनायाचे एक दोन ड्रेसेस मी नेहमीच सोबत ठेवते आणि कसं काय कधी वॉमिटिंग होईल काय होईल सांगता येत नाही, तर हे ड्रेसेस पण घेतलेले आहेत. तिची पाण्याची बॉटल.
मम्मा, मम्मा कम.
आणि फायनली आम्ही निघालेलो आहे. आली बेटू मम्मा, आली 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 मम्मा. तर आणि अनायाला झोपेतून उचलून घेतलं.
परत बोलो.
असं जर तिला घरात उचललं ना तिला रडायला येतं, पण बाहेर जायचं आहे या गोष्टीची खुशी आणि लगेच हसायला बोलायला लागले.
चल
आणि आम्ही एक जण तिला लिफ्ट जवळ घेऊन येतो, ते तिचं असं असतं की दुसरं यायचं आहे तर त्याला बोलवायला लागतं, म्हणून ती मम्माला बोलवत आहे. मम्माला कशी बोलवलं तू नानू?
बोलो, मम्माला बोलव ना पटपट.
कसं बोलवलं मम्माला? आली मम्मा, आली आली.
हा आलं मम्मा, आलं मम्मा.
कुठे चाललो नानू आपण? बुबू कुठे चाललो? मी चाललेलो आहे नानूचा फोटोशूट काढायला. हो ना नानू, कुठे चाललो ग? हे नानू,
Bye bye.
Bye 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 दादा. नाही करत तू जाते. <laughs> तिला माहिती आहे की नाही मला पण जायचं आहे, तर बाय करत नाही ती. हो नेणार आहे आपल्याला. आणि ऑन the way मी मस्त ज्वारीचे मुरमुरे घेतले, आता तेच अनाया खात आहे. आम्ही लंचला कुठे थांबू तेव्हा तिला मग तिचं सॅरेलॅक देते मी. म्हणून आवडले का गं तुला? ते जे मोठे मोठे मिळतात ना ते छान राहतात, पण ते मला काही मिळाले नाही आता. ते आरामात आम्हाला शोधावे लागतील कुठे मिळतील.
नानू नेन्यू तुला सांगते सांगते मी नानू.
सांडव नाही बेटा. पुई पुई ते खाते. आणि व्हेज थाळी आलेली आहे, रोशन नॉनव्हेज. आणि नेहमीप्रमाणे पुण्याचं ट्रॅफिक आणि आम्ही सगळं जे प्लॅन केलं होतं फोटोशूट लवकर, ते सगळं काही डिले होणार आहे आता. मला माहिती नाही प्रियंकाचा काय प्लॅन होता की उन्हात वगैरे घ्यायचं असं, बट let's see आता आम्ही कधी पोहोचतो, कारण खूप जास्ती ट्रॅफिक आहे आणि डिले होत आहे त्याच्यामुळे. तर पोहोचल्यावर बाकी तुम्हाला सगळं दाखवतेच. लंचची वेळ झाली होती म्हणून सगळ्यात आधी पहिले लंच करून घेतलं आणि अनायाला पण खाऊ घालायचं होतं, त्यासाठी थांबायचंच होतं, तर मग तिला खाऊ घातलं आणि आता निघालेलो आहे. तर ट्रॅफिकमध्ये फसलेलो पण आहे.
आणि अनायाना आजकाल अशी सगळ्या गाड्या बघत असते, त्यांना हाय बाय करत असते. तर ती एका मिनिट एक नाही, कंटिन्यू वळवळ करत असते आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बाय म्हणते. नानू बाय कर, नानू बाय करून दे. चलो मग भेटू पुढे.
मी farm house.
And finally we reached our destination. आणि तुम्ही फक्त फार्म हाऊस बघा, हे प्रियंकाचंच फार्म हाऊस आहे आणि इकडे खाली पण आहे जायला, पण मी तुम्हाला पहिले वरचंच दाखवते. It's nice, एकदम मोकळं मस्त पुरंदर किल्ल्याच्या ते आतमध्ये तिकडे तिकडे आल्यासारखं. आणि आम्ही तिघंही व्हाईट घातलेलो. ॲक्च्युली अनायाचा ड्रेस जो आहे तो दुसरा आहे, पण एकदम सिम्पल मिनिमल आहे, त्याच्यामुळे असं काही फार वेगळं नाही. नॉर्मलच तिचा जो व्हाईट ड्रेस आहे तोच घालणार आहे आम्ही. आणि हे बघा, खूप सुंदर आहे इकडे, खूप सारी ओपन स्पेस, असं मस्त डोंगरांमध्ये आलेलं आहे असं वाटतंय.
इकडून पण ॲक्सेस आहे वाटते खाली जायसाठी.
I will show you more. इकडे मला वाटतं गार्डनिंग वगैरे पण करायला. हे बघ किती सुंदर जागा आहे.
स्विमिंग पूल आणि इथून ॲक्सेस आहे वाटतं.
हा, इथनं ॲक्सेस खालच्यासाठी असणार, बेडरूम असेल एखादी. इकडे किचन मस्त आणि
इथून त्याच्यात स्विमिंग टँक पण आहे आणि नसेल बघ.
दिस is bedroom. तर अनायाला रेस्ट वगैरे करता येईल या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन प्रियंकाने इकडे करायचं ठरवलं. नेहमीच प्रियंकाच सांगत असते कुठे काय करायचं, आम्ही फक्त सांगतो की आम्हाला करायचं आहे shoot and Priyanka decides everything. म्हणजे ते सेटअप लावतात, तर तिने म्हटलं की तुम्ही अनायाला आराम करायला सांगा, पण मी पण जाऊन बघते कुठे काय कसा सेटअप लावता येते. चल.
हे बा, इकडे त्यांच्याकडे आहे स्विमिंग, इथे जागा आहे का?
ओ वाव, नाही, स्विमिंग टँक आहे. हां, म्हणजे इकडे नसेल बनवली यांनी, पण छान आहे.
नानू, छी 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 छी.
हां, nice destination home no. We all are in white. पोत्या पोत्याच्या,
जिथे हे सगळं हा
पोता पोते.
हा.
आम्ही त्याला पोतच म्हणतो.
बोरा बोरा.
पोत आम्ही पोत म्हणतो.
हां नानो, this is for you. तुला रेडी करायचं का नानो?
अच्छा, किती आणि फुल टोटल प्लॅन?
इकडे आज अनायाचा शूट आहे.
1000 प्लस.
10% झाला.
हा, नाही लागत. आणि ते घेणार.
आपल्याला लास्ट जरी भेटला ना.
इथेच येऊन राहा, हे आपलंच आहे. हॉलिडे होम करायचंय का मला सांगायचं, प्रियांका तू येतोय. ओके डन मग.
ते हा पण तरी पण आपल्याला इझी होईल जर वर चढलं.
एक काम कर.
आणि इकडे जे हॅपी बर्थडेचं लेटर होते ना, त्याच्यामधलं एक लेटर गायब होतं. मग हॅपी बर्थडेचं बॅनर कसं लावायचं याची चर्चा चाललेली होती आणि मग काहीतरी जुगाड करण्याचं चाललेलं होतं. पण जे काही जुगाड केलं ना ते खूप सुंदर दिसत होतं. नंतर शेवटी मी दाखवते तुम्हाला पुढे.
आणि पावसाळ्यात काही विचारू नका, सगळे इथे क्लाउड्स असतात समोर.
हेअरस्टाईल करायची का गं नानूची? हेअरस्टाईल कशी करायची नानूची हेअरस्टाईल?
हा, तुला कोणती आवडते नानू हेअरस्टाईल सांग.
हे बा, हे असे केश असे करायचे असे.
वो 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 वो.
तुला कोंब पाहिजे का? देते मी तुला, थांब.
हा, दुसरा आहे का? दुसरा कोंब आहे का नानूसाठी?
हां हां हा घेतो, मम्माचा घेतो, मम्माचा.
हा, नानूला दुसरा द्या. ओहो.
तुला हाच पाहिजे नाही?
हे पण नानू, इकडे बघ कोण आहे. हे पण सगळ्यांना हाय कर. हॅलो, हाय कर, हाय पटापट सगळ्यांना करणार तू हाय सगळ्यांना? नाही करणार का बरं? या हाताने, राईट हँड.
झालं झालं. बापरे.
नानू, वॉकी वॉकी कोण करणार?
हे नानू. हाय, चलो come walkie walkie.
No no no.
No
वा, क्लॅप्स क्लॅप्स क्लॅप्स.
नानो, हे नानो.
हे बघ नानू, मी एक्सरसाइज बघ कशी करतो.
संपदा, तो वन आहे ना, ह्या ह्या साईडला ठेव.
हो, या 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 या.
थांबा थांबा.
नानू हे बघ, नानू हे बघ, हे बघ.
नानू, इकडे इकडे बघ.
High five. Okay, high five.
ये आणि दादाला, नानू, दादाला.
डाडाला डाडाला. डाडाला
दादाला हाय फाय. हे बघ, मला मला मला.
ते आमच्या मागेच होते, कुठेतरी गेले असतील अजून.
आणि इकडे आमचा एक शूट झालेला आहे आणि आता आम्ही हंटिंग करणार आहे आणि असं मस्त काय पाथवेवर शूट करणार आहे तिघंही मिळून मस्त मस्त. हो ना नानू? नानू खूप त्रास देतो हो ना नानू? खूप त्रास देतो ना नानू? शूटच करू देत ते आम्हाला. हो ना नानू? नानूला खालचे गोटे, माती सगळं उचलायचं असतं. हो ना नानू? <laughs> कसं तरी बलून देऊन आम्ही तिचा शूट करून घेतला. गेला बनवून, केला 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 केला.
पाहिजे का? पाहिजे पाहिजे.
नानू,
परत टाक.
Bye bye.
चलो फिर से. आपल्याला गाडीत जावं लागलं का?
नानूला पकड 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 पकड.
शिट्टी सारखी. थांब, डॅडीचा आणि तिचा काय.
हा.
चिकी, अनाया.
येत आहे का माझ्या? नानू, हे तू घाण घाण केले ना खाली चालून, मम्माचा ड्रेस खराब होईल ना बेटा.
चलो, let's see more spots.
100% नाही होणार.
तिला असं बसव मध्ये.
आणि आम्ही आता मस्त मल्टिपल स्पॉट्सला, तू बोलते, तू बोलते नानू, मल्टिपल स्पॉट्सला मस्त मस्त फोटोज क्लिक करतो आहे. तुमच्यासमोर लवकरच येतील फोटोज अँड व्हिडिओज आणि खूप सुंदर येत आहेत ॲक्च्युली फोटोज. ॲक्च्युली हे पूर्ण ग्रीन आणि येल्लो, थोडंसं गवत सुकलेलं आणि त्यानंतर व्हाईट व्हाईट आमचे ड्रेसेस, एकदम परफेक्ट मॅच झालेलं आहे सगळं आणि खूप सुंदर फोटोज येत आहेत. तर चला, even I am waiting for photos. तर जेव्हा केव्हा येईल तुमच्याशी शेअर करते तसे. जाताना फिरवून जाऊ आपण.
One by one.
अँड अनादर डेस्टिनेशन. हो ना नानू? किती शाळे फोटो काढणार का नानू तू? हा, वन मोर डेस्टिनेशन नानू. हो ना? किती फोटो काढायचे? खूप छान आहे. नानू, त्यांना बाय करताय तू? बाय करताय त्यांना? ओके, बाय.
नानू बाय. नानूला पकड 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 पकड.
मी पण येते. तसं करू का मी तसं?
दोघींना पण. हा, आणि हे अनायाला एंटरटेन करायला सगळे.
कसं करते नानू? नानू, तू काहीच कसं नाही करत यार.
नानू, लुक एट डाडा.
हो, हे बघ, तिला ते कळलं कसं पाडायचं, तसंच पाडू आम्ही. This is not
वा, आता तिला कळालंय कसं पाडायचं ते.
हे बघ नानू, मम्मा कुठे गेली नानू?
पिकबू.
अरे नानू, मम्मा कुठे आहे? मम्मा, वेअर is mamma? हा, असं बघायचं. वो.
हे बघ नानू, हे बघ. कुठे मम्मा? कुठे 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 मम्मा? नानू, मम्मा कुठे मम्मा?
झालं संपदा. हे बघा, एक साईड का दोन्ही साईडला वेलीला, दोन्ही साईड.
अरे नानूला तर आवडलं हे बसायला.
चिंगी.
हा.
हे बघ नानूचे केस कसे करते मी.
नानू, तुला करता येते का असं?
हे बघ काय.
अरे
नानू, नानूचे दात कुठे आहे? नानूचे दात.
नानूला दात आहे का? नानू, आ कर, आ आ.
तिला तेच चाललाय प्रयत्न तोंड लावायचा.
लावेल लावेल, 2 मिनिट.
टिप टिप. अरे रे रे, सब खराब, सब गंदा.
चिकी.
हा, जमतंय जमतंय. Why she so conscious?
हाताला घाण लागते ना.
रील मध्ये गेलो तर रील ट्रिप झाली हो.
ट्रिप झाली.
आपण रिसॉर्टवर मस्त चिल मारायला आलो असं वाटतंय.
मेहमान नवाजी.
मेहमान नवाजी ॲक्च्युली. मस्त छान आहे.
थोडंसं काम करून चिल.
नानू.
आणि आज आपण खूप केलं पण ना इकडे.
तिकडे आमचा फोटोशूट झाला आणि त्यानंतर खूप गप्पा गोष्टी पण झाल्या. आम्ही तिथनं 7 वाजता निघालो आणि घरी यायला आम्हाला 9 वाजले. तसं ते 1.5 तासाचं वगैरे अंतर होतं, पण ट्रॅफिक खूप होतं, त्यामुळे आम्हाला यायला खूप उशीर झाला. आणि अनाया मस्त झोपली होती 1-1.5 तास, कारण दिवसभर ती झोपली होती. तिने खूप छान शूट करू दिला तसं तर बघितलं तर. आणि मग आता आल्यानंतर तिला जेवण द्यायचं आहे, तर आता तिचं जेवण बनवलं मी.
मी फ्रेश अजून झालेलीच नाही आहे, फक्त कपडे चेंज केले, तिचं जेवण बनवलं आणि आता तिला भरवते. ते सगळ्यात मोठं टास्क आहे माझ्या मागे. तर आता ती घरभर फिरते, तशी ती फ्रेश आहे, तिला काय असं वाटत नाही आहे. तर आता मग तिला जेवण भरवते. त्यानंतर नेहमीप्रमाणे आमचं वॉक असतंच, काहीही झालं, आम्ही कितीही थकलो तरी आम्ही वॉकला जातो. तर तिचं जेवण झाल्यावर आणि आम्हाला जेवायची गरज वाटत नाही, कारण तिथे आम्ही संध्याकाळी पराठा वगैरे खाल्ला होता आणि प्रियंकाने सोबत पराठा दिलासुद्धा आहे. तर वाटलं तर तो खाऊन घेऊ आणि आम्ही वॉकला जाऊ. आणि प्रियंकाचे डिटेल्स सगळे काही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. शूट खूप सुंदर झाला आणि आउटडोअर शूटमध्ये खूप जास्ती मजा येते, आज आम्हाला ते कळलं. म्हणजे इनडोअर आम्ही खूप सारे केले होते, मागचा क्रिसमसचा केला पण तो खूप क्विक होता आणि गार्डनमध्ये होता. पण आजचा ना शूट खूपच जास्ती मजेदार होता, आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाचा असा शूट करायचा विचार करत असेल तर नक्कीच प्रियंकाला कॉन्टॅक्ट करा. मी तिचा इंस्टाग्राम पेज, मी प्रियंकाचे कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. आता मग मी फ्रेश झाली आणि अनायालासुद्धा फ्रेश करून दिलं. तिचं पहिले तर डिनर केलं, म्हणजे ती पूर्ण राडा घालते ते सगळं झालं. त्यानंतर तिला फ्रेश करून दिलं, छान डायपर चेंज, तिचे कपडे चेंज आणि तिला सगळं बॉडी लोशन वगैरे लावून मस्त आम्ही रात्री तिला झोपवतो, फ्रेश फ्रेश वाटलं पाहिजे. आणि मी सुद्धा फ्रेश झाली. माझं जे काही नाईट टाईम रुटीन असतं ते मस्त नाईट क्रीम वगैरे लावायचं ते सगळं केलेलं आहे. आणि आता फायनली 10, 10:15 होत आहेत, तर आम्ही चाललेलो आहे वॉकला. चला तर मग आजचा व्लॉगसुद्धा इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.